Smart Ahmednagar News.
बूथ हॉस्पिटलमधील मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. रोटरी क्लब ऑफ अहिल्यानगर इन्व्हॅल्जन booth hospital, Garud cancer hospital, N C D cell civil hospital, caring friends Snehalaya Samta foundation, H V Desai नेत्र रुग्णालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने बूथ हॉस्पिटल येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे उद्घाटन नगर येथील सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश गरुड यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. आपल्या उद्घाटन भाषणात डॉक्टर प्रकाश गरुड यांनी कॅन्सर प्रमाणात आरोग्यविषयी व उद्बोधनपर भाषणात कॅन्सरसारखे आजार कसे बरे होऊ शकतात हे सांगितले. सिव्हिल हॉस्पिटल येथील एनसीडी सेल समन्वयक डॉक्टर हर्षल पठारे यांनी आरोग्य विभागामार्फत देण्यात येणाऱ्या सोयी सुविधा, मोफत आरोग्य तपासणी, रक्तगट, हिमोग्लोबिन, मधुमेह तपासणी करणे का गरजेचे आहे या संदर्भात शिबिरार्थींना माहिती दिली. The Salvation Army Invalusion Booth Hospital, Rotary Club of Ahmednagar, Garud Hospital, N C D cell civil hospital, caring friends Snehalaya Samta foundation, H I V नेत्र रुग्णालय पुणे येथील नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अमोल शिंदे, डॉक्टर शुभम बोज्जा, पुणे येथील प्रसिद्ध कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर राहुल मगर तसेच नगर येथील प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश गरुड, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर वेदांत लड्डा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कीर्ती सोलट यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. बूथ हॉस्पिटल प्रशासनाच्या सोशल वर्कर तसेच रोटरी क्लब ऑफ अहमदनगर व स्नेहालय संचलित बालभवन, केअरिंग फ्रेंड्स हॉस्पिटल यांनी शहरात, उपनगरात तसेच ग्रामीण भागात जाऊन मोफत आरोग्य तपासणी शिबिराच्या अनुषंगाने जनजागृती केल्यामुळे आरोग्य तपासणी शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच यावेळी सदर शिबिर यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून इन्व्हॅलिजन बूथ हॉस्पिटल प्रशासक मेजर देवदान कळकुंबे, मेजर ज्योती कळकुंबे, captain Denison Parmar, captain Suraj Vanzare, brother Pravin Sable, brother Amit Pathare, booth हॉस्पिटलच्या नर्सिंग स्कूलच्या प्राचार्या मल्लिका साबळे व स्टाफ यांच्या मार्गदर्शनाखाली नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी मोफत व सर्व रोग निदान शिबिरास सहकार्य केले. याप्रसंगी नगरचे अध्यक्ष रो नितीन थाडे, रो सुभाष गर्जे, रो दीपक गुजराती, रो संदीप ठोंबे, वडगाव गुप्ता रोटरी क्लबचे डॉक्टर अक्षय झिने, सचिव रो डॉक्टर महेश यादव, डॉक्टर संजय गडगे, स्नेहालयचे हनीफ शेख, केअरिंग फ्रेंड्स स्नेहालय हॉस्पिटलचे डॉक्टर देशपांडे यांनी विशेष परिश्रम घेतले. मेडिकल असोसिएशन व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह यांनी मोफत मेडिसिन देण्यासाठी सहकार्य केले.
मी डॉक्टर वृषाली महांडुळे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे.
बूथ हॉस्पिटल अहमदनगर येथे मी प्रत्येक सोमवार व मंगळवार अ, दहा ते पाच या वेळेमध्ये उपलब्ध असते. त्वचेच्या सर्व प्रकारच्या उपचारांवर आप- अ, आजारांवर आपण उपचार करतो. याच्यामध्ये लेझर ट्रीटमेंट आहे, ओपीडी बेसिसवरच्या सर्व ट्रीटमेंट आहे. नवीन वर्षानिमित्त आपण बऱ्याच ऑफर ठेवलेल्या आहे. याच्यामध्ये permanent hair removal bye diode, त्याचप्रमाणे permanent tattoo removal by Q switch, त्याचप्रमाणे केमिकल पिलिंग किंवा इतर पी आर पी असेल, ओपीडी बेसिसचे औषध उपचार असतील, या सर्वांवरच आपण ऑफर ठेवल्या आहेत. तर ह्या ऑफरसाठी आपण दिलेल्या नंबरवर किंवा मला संपर्क करावा. बूथ हॉस्पिटल अ, येथे आपण कन्सल्टिंगसाठी दहा ते पाच वेळेमध्ये सोमवार मंगळवार भेटायला येऊ शकता. धन्यवाद.
नमस्कार, मी major Devdan Kaltumbe, the Salvation Army Evangeline Booth हॉस्पिटलमध्ये प्रशासक म्हणून काम करतो. आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवार या ठिकाणी बूथ हॉस्पिटलमध्ये भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. यामध्ये रोटरी क्लब, सिव्हिल हॉस्पिटल, त्याचप्रमाणे गरुड कॅन्सर हॉस्पिटल, समता फाउंडेशन, एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय, स्नेहालया अशा आमच्या संयुक्त विद्यमानाने भव्य शिबिर आयोजित केलं आणि या शिबिराला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. विशेष आमचं होतं की टार्गेट की समाजापर्यंत पोहोचणं, लोकांना एकाच ठिकाणी सर्व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध करून दिले आणि आज अनेक असंख्य अ, रो- स्त्रियांचे आजार, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध, क- ज्यांच्या डोळे तपासणी त्यासाठी पण भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला. अनेक रुग्ण या ठिकाणी आले. हाडांचे कोणाचे आजार असतील त्यासाठी रुग्ण या ठिकाणी होते, कोणाचे पोटाचे, आतड्यांचे याचे आजार आहे त्यासाठी रुग्ण होते आणि भरपूर रुग्ण इथे येऊन शिवाय त्यांना तेवढंच नाही तर त्यांना रक्त तपासणी त्यांच्यासाठी मोफत करण्यात आली, एक्सरे त्यांच्यासाठी मोफत होता, ईसीजी त्यांच्यासाठी मोफत केलेले आहे आणि सगळ्यांना औषधं देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. तर अशा या आमच्या सर्व टीमनी खूप चांगल्या रीतीने काम केलेलं आहे आणि बूथ हॉस्पिटल असंच समाजासाठी त्यांच्या चा चांगले होण्यासाठी, त्यांना अजून चांगले चांगले उपचार देण्यासाठी बूथ हॉस्पिटल इथून पुढे नेहमीच कार्यरत राहील. धन्यवाद. नगरपालिकेद्वारे आपल्याला जे चेस्ट एक्सरे आहे ते केले जाणार आहे, कारण क्षयरोग निदान हे अभियान चालू आहे आणि आतड्यांचे विकार कोणाला असतील, काय असेल तर कृपया डॉक्टर राहुल कांडेकर यांना दाखवावे. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आपल्यासाठी ज्यांना कोणा डोळ्याची तपासणी करायची आहे, नेत्र आजार आहेत त्यांना, तर अशांसाठी civil hospital, H V Desai hospital, नेत्र रुग्णालय पुणे यातून यांची टीम अवेलेबल आहे. विशेषतः civil hospital, Samta foundation, H V Desai नेत्र रुग्णालय यांची टीम अवेलेबल आहे आणि कृपया त्याचा लाभ घ्यावा. अनेक रुग्णांनी आतापर्यंत लाभ घेतलेला आहे. त्याचबरोबर अवेलेबल असेल तर औषधं देखील मोफत ह्या ठिकाणी देण्यात येत आहे.